मित्रांनो, सिडकोने नवी मुंबईतील द्रोणागिरी आणि तळोजा या नोड्समध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जवळजवळ 3322 घरांची जाहिरात आणली होती. ही योजना आणलेली होती. त्या योजनेअंतर्गत अत्यल्प उत्पन्न, अल्प उत्पन्न गट या किंवा सर्वसाधारण उत्पन्न गट या दोन उत्पन्न गटासाठी ही लॉटरी जाहीर केली होती. आणि पाहिले की या लॉटरीच्या अंतर्गत जी काही जाहिरात आली होती त्याच्यामध्ये या दोन्ही नोड्समध्ये दोन्ही प्रवर्गासाठी, दोन्ही उत्पन्न गटासाठी घरे होती. आता महत्त्वाचं आहे मित्रांनो की जी काही घरे उपलब्ध होती त्याच्या अंतर्गत जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती संपलेली आहे. आणि जी लॉटरी अगोदरच काल 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं की 16 जुलै 2024 रोजी याचा निकाल लावला जाईल असं सांगितलं होतं. म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्हाला यादी सुद्धा बघायला मिळेल आणि 29 जुलैला तुमचं रिफंड येईल असं सांगितलं गेलं होतं. पण पुन्हा आता त्याच्यामध्ये नव्याने बदल करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, 3322 घरांपैकी जे काही द्रोणागिरी नोड्स आहेत त्याच्यामध्ये 61 घरे ही सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी आणि 251 ही घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उपलब्ध करण्यात आलेली होती. त्याशिवाय द्रोणागिरीमध्ये 374 आणि तळोजा येथे 2636 घरे टोटल उपलब्ध केली होती. आता याचा निकाल 16 जुलैला लागणार म्हणून आज अर्जदार खुश होते, पण आता पुन्हा याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता नवीन जी काय तारीख दिली मित्रांनो सिडकोने, एक तांत्रिक कारणामुळे ही सोडत 3 दिवस पुढे ढकलण्यात आलेली आहे. अर्थातच 19 जुलै 2024 रोजी याचा निकाल लावला जाणार आहे आणि रिफंडची तारीख बदलणार नाही मित्रांनो. आपण पाहिलेली की जे काही एकूण अर्ज आहेत ते 3322 घरांसाठी जवळजवळ 2694 अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणून कॉम्पिटिशन एवढं काही जास्त नाही आहे, कारण घरांची संख्या 3322 आहे आणि त्याच्यामुळं घराच्या संख्येच्या मानाने अर्ज कमी आहेत. पण आता तिथून तुमचे जे काही रिफंड येणं अपेक्षित आहे ते रिफंड तुमचं 29 जुलै 2024 रोजी येईल असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि ही सोडत मित्रांनो सिडकोच्याच कार्यालयामध्ये ही संगणकीय सोडत लावली जाणार आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत म्हणजे 19 जुलैला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत याची लिस्ट ही वेबसाईटला उपलब्ध केली जाणार आहे. याचा तुम्ही लाईव्ह ड्रॉ बघू शकता. लाईव्ह ड्रॉसाठी तुम्हाला एक cidco लिंक देण्यात येईल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही घर बसल्या हा सोडतीचा सोहळा लाईव्ह बघू शकता आणि तुम्ही तुमचं नावसुद्धा शोधू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.